सतरा तारखेला जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता आपण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकणार आहोत आणि त्याच्यानंतर ज्यांचे फॉर्म येतील सप्टेंबर मध्ये ऑगस्ट मधल्या फॉर्मच्या बहिणींना जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता देणार आहोत त्यामुळे कुठल्याच बहिणीला वंचित ठेवण्यात येणार नाही आता अडचणी काही काही येतात इतक्या वेगानं फॉर्म भरणं सुरू झालं की सर्वरच क्रॅश झालं तीन चार दिवस बंद होतं आम्ही सांगितलं काळजी करू नको ऑफलाईन फॉर्म द्या तेही फॉर्म आम्ही स्वीकारू माझी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना एवढीच विनंती आहे आपली योजना आहे म्हणजे हे जे सावत्र भाऊ आहे हे किती नटवरला आले बघा रोज योजनेच्या विरुद्ध बोलतात आणि स्वतःचं थोबड लावून माझी लाडकी बहीणचं पोस्टर देखील हेच लावतात यांचा काय संबंध आहे काही संबंध नाही आहे त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी या योजनेची ओनरशिप घेतली पाहिजे आपण या योजनेमध्ये ज्यांचे फॉर्म भरले गेले नाहीत त्यांचे फॉर्म भरले पाहिजे ज्यांचे भरले गेले आहेत त्यांचा नंबर इश्यू झाला की नाही पाहिला पाहिजे त्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजेत आणि सगळ्यात महत्वाचं संपर्कात राहिलं पाहिजे लाडक्या बहिणींना त्यांचे लाडके भाऊ कोण आहेत हे आपल्या माध्यमातनं पोचलं पाहिजे मी तुम्हाला सांगतो ही एकच योजना अशी आहे की जी घोषित झाल्यापासनं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरचं पाणीच आहे त्यांना समजेना आता करावं काय पण यांचं खोटं बोलण्याची सवय त्या ठिकाणी जात नाही गेल्या तीन महिन्यामध्ये महाराष्ट्राचं वातावरण आपण बदललेलं आहे एक लाडकी बहीण योजना आपण तयार केली तर चार पाच टक्क्यांनी आपण पुढे चाललो गेलो आता लाडक्या बहिणींचा प्रचंड त्रास महाविकास आघाडीला होतोय ते रोज लाडक्या बहिणीवर बोलत आहेत पहिले त्यांनी प्रयत्न करून पाहिला कोर्टामध्ये गेले हायकोर्टात गेले ही योजना बंद करा हायकोर्टाने ऐकलं नाही हायकोर्टाने त्यांची पिटिशन फेटाळली मग सांगितलं योजनेमध्ये पैसेच नाहीत पुढच्या बजेटपर्यंतचे सगळे पैसे आपण ठेवल्यात याचा दाखलाच आपण दिला मग यांची थोबाळं बंद पडली आता हे सांगतात पंधराशे रुपयाने काय होत अरे बाबा तुम्ही सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जन्माला आले पण या देशामध्ये